श्रीकृष्णाय यदुवंशदीपकवरा विज्ञानलीलाकरा श्री दत्त ऋषिवंश त्रिकुमारा श्रीचक्रपाणिपरा श्रीमद्वारावतीचरा प्रभुपरा निर्लेप जीवोधरा श्रीमच्चक्रधरा कृपा गुणवरा सर्वावतारा नमो. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. न मे पार्थास्ति कर्तव्यम त्रिषु लोकेषु किंचन नान वाप्तम वाप्तव्यम वर्त एव च कर्मणि. अर्जुनाला उपदेश देताना श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना, स्वर्ग, मृत्यू आणि पाताळ असे तीन लोक आहेत. लोकांना स्वर्गात जाण्याची हौस असते, तिथं जाऊन सुख भोगण्याची हौस असते. त्यामुळं लोक त्रिवे त्रिवेद्याचा म्हणजे तीन वेदाचा अभ्यास करतात. त्रैविद्या माम सोमपापुत पापा यज्ञरिष्ट्वा स्वर्गतीम प्रांथयन्ते ते पुण्यमाशा सुरेंद्र लोक मस्तंती दिव्यान दिव देव भोगा ते तर भुगतो स्वर्ग लोक वैशालम सिद्ध पुण्य मर्त्य लोक विशेती. त्यांना हौस असते लोकांना स्वर्गाला जाण्याची, तिथं सुख भोगण्याची. आणि हे जातात बी, तीन वेदाचा अभ्यास करतात, स्वर्गाला जातात, तिथं सुख भोगतात. पुन्हा देवता त्यांना लात मारून पुन्हा प्रपंचात ढकलून देतात आणि पुन्हा ते गतागतम आणि कामकामामध्ये पडतात. अर्जुन, हा सगळा माझ्या मायाचा खेळ आहे. हे ज्या देवता आहेत सगळ्या मायाच्या माझ्या मायाच्या अधीन आहे आणि प्रकृती माझ्या अधीन आहे. आणि ह्या देवता आहेत त्या देवता सुख देतात. जी माया माझ्या अधीन आहे आणि त्या मायाच्या अधीन जर देवता आहेत आणि त्या देवतापैकी एक स्वर्ग आहे, तर त्या स्वर्गाशी मला काय घेणं देणं आहे अर्जुना? मला त्याशीची काही कर्तव्य नाही. स्वर्गाशी नव्हे पार्थाशी कर्तव्य त्रिशू लोकेशु, स्वर्गातच नाही अर्जुना. मला मृत्यू लोकाशी काही घेणं नाही, मला का स्वर्गाशी बी काही घेणं नाही, मला पाताळाशी बी काही घेणं नाही. पाताळात देखील लोक सुख भोगायला जातात जीव, पण मला त्या पाताळाशी घेणं नाही, मला मृत्यू लोकाशी काही घेणं नाही आणि मला स्वर्गाशी बी घेणं नाही. पण लोक जातात तर. आणि कुठली कोणची प्रॉपर्टी, लोकांना प्रॉपर्टी पाहिजे, लोकांना क- वेगवेगळे पदं पाहिजे जीवाला. जीवाला मग जीव नाही का मग नाही का रावणानं तप केलं महादेवाचं आणि काय मागितलं तर चौदा चौकडी राज्य मागितलं. तसं चौदा चौकडी ते सगळ्या माझ्या मायाचा खेळ आहे आणि ते ते देखील मला पाहिजे नाही. चौदा चौकडी राज्य मला पाहिजे नाही, मला कोणचंही म्हणजे ध्रुव तारा पाहिजे नाही, मला काहीच पाहिजे नाही अर्जुना. हे सगळं माझ्या अध्यक्षतेखाली आहे आणि माझ्या त्या अध्यक्षतेखाली माझ्या प्रवृत्तीनुसार माया ह्या जगाची निर्मिती करते. एकाच जगाची नाही, अनंत ब्रह्मांडाची निर्मिती करते. मी सर्वाधिकार आहे, सर्वाधिकारी आहे अर्जुना. माझ्यापाशी जडा आणि चेतना शक्ती आहे, गुणधर्म ज्ञान विज्ञान माझ्याजवळ आहे. माझ्याजवळ सर्व देवता माझ्याजवळ ओळखण्या होऊन आलेले आहेत. त्या मा माझ्या माझ्या आदेशानुसार सर्व काम करतात. मायाच माझ्या आदेशानुसार करते, तर मायाच्या आध्या आध्य आदेशानुसार बाकीच्या देवता कार्य करतात. माया भिक्षेने प्रकृती सुयते सचराचरण हेतू नानेन करते जगद्वी परिवर्तते. आणि असे त्यामुळं मला कोणत्याही का पद नको आहे, मला कोणचंही काहीच नको आहे, कारण हे माझ्याच अध्यक्षतेखाली माया सगळं कार्य करते. आणि जी माया माझ्या अध्यक्षतेखाली आहे आणि जिच्या मुळं हे सगळे सुख मिळतात लोकायला, तर ते सुख मला घेऊन काय करू अर्जुना, मला काहीच पाहिजे नाही. आणि मला अर्जुना मला कोणाशीही घेणं देणं नाही, पण अर्जुना मी जीवाला ओटीत घेतलेलं आहे, माझ्या जीवाला माझ्या ओटीत घेतलेलं आहे, मी त्याचा पालन करता आहे. धाता माता पितामह आहे त्याचा, परंतु तो चांगला वागला तर त्याचा ता धाता माता पितामह आहे, नाही चांगला वागला तर त्याला मी काय करू. जर तू अर्जुना चांगला वागलास, माझं ऐकलंस तर तुझं मी भलं करून देतो. हे जे युद्ध आहे ना तुझं, हे युद्ध मूल्य तुला जिंकून देतो. आणि तू जर मेलास तर हातो प्राप्सी स्वर्गम आणि जितो वा भोक्षिसे मयी. तुला मेलास तर तुला स्वर्गाचं राज्य मिळेल आणि जिंकलास तर ह्या सगळ्या पृथ्वीचं राज्य मिळेल अर्जुना. पण मला हे तुझं राज्य पाहिजे नाही अर्जुना. मी कंसाला ठार मारलं, कंसाचं राज्य घेतलं का मी? आणि एक मला कुठलंच काही पाहिजे नाही अर्जुना. नमे पार्थाशी कर्तव्यम त्रिशु लोकेशु किंचन. मला तिन्ही लोकांशी काही घेणं देणं नाही, मला स्वर्गाची घेणं देणं नाही, मला स्वर्गाची प्राप्ती पाहिजे नाही, मला पाताळाची प्राप्ती पाहिजे नाही, आणि मर्तू लोकांमध्ये जे सुख येतं तर ते सुख मला पाहिजे नाहीत. कारण ते सुख माझी देवता, माझी जी माझ्या ज्या अध्यक्षतेखाली जी देवता आहे माया, तीच तुम्हाला ते सुख देते. आणि म्हणून मला ती मायाचाच किंमत माझ्यापाशी नाही, तर ह्या सुखाची किंमत मला काय वाटणार आहे अर्जुना. त्यामुळं मला ह्या नमे पार्थाशी करतोय त्रिशुलोकेश किंचन आणि नान वापतो वापतव्यम. मला काही कमवायचं नाही आणि मला काही गमवायचं नाही अर्जुना. काही कमवायसारखं नाही मला, काही गमवायसारखं नाही. नमे पार्थाशी करतोय त्रिशु लोकेश किंचन नान वापतो वापतोय वर्त येवची कर्मणी. असं श्रीकृष्ण महाराजांना श्रीकृष्ण महाराज अर्जुनाला सांगतात माय हो. त्यामुळं श्रीकृष्ण महाराजाला काही घेणं देणं नाही परमेश्वराला. परमेश्वराला एकच देणं घेणं आहे, तो जीवाचा पालक आहे, धाता माता पितामह आहे आणि तो आपल्याला हे देण्या त्याचा आनंद देण्यासाठी तो तत्पर आहे. परंतु आपण त्याच्याकडं मोहरलं पाहिजे, त्याच्याकडं गेलो पाहिजे आणि त्याचा आनंद स्वीकारला पाहिजे. त्याचा आनंद स्वीकारा माय बापो, अशी तुम्हाला मी विनंती करतो आणि तुमची रजा घेतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत.